नमस्कार, मी Smita Sable तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी आले आहे राहुरी कृषी विद्यापीठ येथे आंब्याच्या बागेमध्ये. येथे एक मोठे वडाचे झाड आहे, त्याच्या खाली आंबा विक्री चालू असते आणि येथे नैसर्गिकरित्या पिकलेले आंबे हे विक्रीसाठी असतात. त्याच्या शेजारी एक मोठे पिंपळाचे झाड आहे. स्थानिक लोक येथे आंबा खरेदी करण्यासाठी येत असतात. येथे वेगवेगळ्या व्हरायटीचे आंब्याचे झाडं लावलेले आहेत. येथूनच बरेचसे शेतकरी आपल्या बागेमध्ये लावण्यासाठी आंब्याचे रोप घेऊन जात असतात. येथील विद्यापीठमध्ये बरेचसे विद्यार्थी BSc Agri, MSc Agri असे कोर्सेस करण्यासाठी येत असतात. येथील झाडाच्या फांद्या इतक्या खाली आहेत की आंबे अगदी जमिनीला टेकलेले आहेत. येथे ऑपोजिट साईडला लिंबाचे झाडं लावलेले आहेत. आंबे घेऊन आम्ही घरी जाण्यासाठी आता निघालेलो आहे.
येथे आम्हाला मोर दिसलेला आहे आणि मुलांना खूपच आनंद झाला. आता सुरू झाली आहे नारळाची बाग. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.